अवैध रेती उपसा प्रकरणी नांदेड महसूल प्रशासनाने कंबर कसली असून नांदेड तालुक्यामध्ये सुरू असलेल्या रेती माफियांवर प्रशासनाच्या वतीनं कारवाई केली जात आहे.
भणगी येथे गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू होता. तराफे आणि बोटीच्या साहाय्याने हजारो ब्रास रेती उपसा करण्यात येत असून अवैध रेती उपशामुळे महसूल विभागाचा लाखो रुपयांचा महसूल चोरीला जात होता. मात्र आता महसूल आणि पोलीस प्रशासनाने रेती माफिया विरोधात कारवाई सुरू केली आहे. कारवाईत नदीपात्रातील तराफे नष्ट करण्यात आले, तर बिहारी मजुरांसह 10 ते 15 बोटी आणि 2 हायवा देखील ताब्यात घेण्यात आले आहेत. या कारवाईसाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. प्रशासनाच्या या कारवाईमुळे रेती माफिया मात्र धास्तावले आहेत. Praveen Kumar Deshmukh, MCN news, Nanded.
Sir, आज काय कारवाई करण्यात आली आहे आणि कुठे?
आज माननीय जिल्हाधिकारी नांदेड तसेच माननीय पोलीस अधीक्षक नांदेड साहेब, दोन विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने आज अवैध रेती तस्करांच्या विरोधात कारवाई करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने मी स्वतः अप्पर जिल्हाधिकारी नांदेड, उपविभागीय अधिकारी नांदेड माने साहेब, तहसीलदार नांदेड वारकड साहेब, तसेच निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर साहेब, पोलीस विभागाचे अधिकारी नायक साहेब आणि आयलाने साहेब आणि त्यांची QRT team, आमच्या महसूलचे सर्व मंडळ अधिकारी या भागातले तलाठी यांच्या माध्यमातून आज मोठी कारवाई या रेती तस्कराच्या विरोधात करण्यात आली. त्यामध्ये सर्वप्रथम नांदेडहून बाहेर येत असताना एक रेतीचा आणि एक मुरमाचा ट्रक जप्त करून तहसील कार्यालय येथे लावण्यात आला. त्यानंतर आज भणगी येथे आल्याच्या नंतर या ठिकाणी अवैध तराफे तसेच रेती उत्खनन करण्यासाठी वापरण्यात येणारे जे इंजिन आहे ते जप्त करून ते नष्ट करण्यासाठी आणि ते घेऊन जाण्यासाठी आज बोटीमार्फत महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या मार्फत सुद्धा ते आज काढण्यात येत आहे. आता कारवाई अजून पण सुरू आहे. त्यासोबतच ज्या बिहारी लोकांच्या माध्यमातून ह्या रेतीची तस्करी होते त्या बिहारी लोकांच्या विरोधात भणगी येथे कारवाई करण्यात आली आणि 2 बिहारी व्यक्ती पोलीस विभागांच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत आणि उर्वरित जे बिहारी लोक जे रेती तस्करी करतात त्यांच्या विरोधात कारवाई करणं सुरू आहे. त्यासोबतच जे अवैध रेती यांनी साठवणूक करून ठेवली होती ते रेतीसाठी सुद्धा शासकीय वाळू डेपोमध्ये त्याची वाहतूक करण्यात येत आहे. आणि आज या ठिकाणी सर्व अधिकारी आता 9, 9:30 वाजलेले आहेत, त्यावेळेस सुद्धा सर्व जी यंत्रणा आहे महसूल आणि पोलीस विभागाची ती या रेती तस्कराच्या विरोधात नदीमध्ये भणगी येथे उभी आहे आणि अशीच कारवाई.